तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपले चॅनल कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आता गणपती बाप्पांचे 7 दिवस झाले, आज 5 दिवसाचे गणपती बाप्पा विसर्जन झाले. चला, गणपती बाप्पा मोरया. आता चाललो आहे लालबागच्या राजाच्या दर्शनाला. बघूया कुठले कुठले गणपती होतात आपले. तर चरण दर्शन झालं तर लालबागच्या राजाचं तर लई मनासारखा दर्शन होईल. तर चला, किती गर्दी आहे काय माहीत नाही, आता बघूया जाऊनच. चाललो पुढे, बघा कोण कोण येत अजून. चला जाऊ आता. चला, आता आलो प्रज्वल मामाच्या शॉपवर. तर प्रज्वल मामा पण येतोय. प्रज्वल मामानी चालवले लालबागला.
चलो चलो चलते लालबाग.
चलो चलो चलते अभी, दर्शन होईल तर बरं होईल.
बोलले भाई आम्हाला दर्शन देता म्हणून, बघू आता भाई, जसा होल तसा होल भाई, दिसला तरी जाम झाला भाई.
मनासारखा मनासारखा झाला पाहिजे. चरण दर्शन झालं तर मनासारखा दर्शन होईल, पण दर्शन झालं पाहिजे. हा, आतमध्ये जायला भेटला पाहिजे बस. चला आता जाऊ, let's go.
दादाला पैसे दिले नाही,
आणि इकडे प्रशांत दादा आहे. दादा आता बिझी आहे. तर गाईज बघू शकता लालबागला अशी भांडणं होतात.
भाई, टेन्शन आले मला आताच.
का रे? हा
बाकी काही नाही, वाहू दे फक्त बस झाला.
हो, त्या बी आहे.
या बघ
बघ कशी भांडणं होल्या. डेंजर कामच कारलं वाटतं. ते दिवशी तुषार मी सांगत होता, बोलतोय भांडणं हलती बोलतोय आमची ना. आपण जाऊ गप, दर्शन जाव जाव, बाकीचे सर्व गणपती आपण टेन्शन नाही घ्यायचा.
भेटला तर दर्शन घ्यायचा, नाही भेटला तर बाकीचं सगळं करू आपण बस.
लालबागचा फक्त चेहरा तरी दिसावा बस,
बस
हे समाधान आहे. चला आता थांबलोय बाकीची माणसं यायसाठी. तर दादा येतात बाकीचे. चला जाऊ आता, भेटूया मधी मधीच. तर गाई चला आता
लय त्यांना दाखवू अर्ध्या लोकांना.
काय बोलतो गणेश तुले का?
आले हर्षल दादा. दादा कसा आहेस?
एकदम मजेत.
चला आज चांगलं तिघा पण मॅचिंग झाले आपण. White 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 में टाईट.
white में टाईट. हा ना,
चांगलं खड्डे आपल्या रोडला रे भाई. चला आता जाऊ. अजून किती माणसं यायची बाकी आहेत आपली? दोघं ना, तीन
2-3 जण आहेत,
दोघं जण यायचे.
जण आहेत. चला आता दोन तर तीन, आम्हालाच ना माहिती किती जण आहेत.
2 जण, 2 ना तर 3.
नमस्कार मित्रांनो, आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल शेअर करा, बेल आयकन
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे. लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबा.
दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळेल.
हा, thank you.
Thank you.
चला दादा बोलले तर आता नक्कीच करून टाका भाई, नंतर दादाचा मान ठेवायलाच लागेल तुम्हाला, नंतर जाऊ दे. चला आता पोचू ते दादा सणा घेऊ आता आणि जाऊ पुढच्या प्रवासाला. तर काही चला आता दादा सामान आले आहेत मस्त आहे की.
सोला हा ना, नाही काही नाही सर.
बॅगेत
दादा अरे भाई, दादानी चालवले दर्शनाला आणि इकडे आहे भाऊ.
VIP माणूस दाखव. VIP भाई, पुरा VIP वाटतं ना शुभम.
तर चला,
आता आपला VIP माणूस शुभम भाऊ.
तर चला
निघलो आता आम्ही. Thank you. आवरात जमतो जास्त नाही जमत.
चला बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, लालबागच्या राजाचा.
मोरया.
थांब थांब डबल.
ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची.
ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची.
चला.
चला आता.
चला फायनली आम्ही निघालोय.
जाऊ आता. फायनली आता निघालो, आता जाऊ दर्शनाला. चला आता पोचलो.
मुंबईपासून थोडं पुढे आहो आपण गावाने.
दादा कुठं पोचले आता आपण?
आता आपण पोहोचलो परळ बा.
परेल.
परळ मध्ये.
परेल मध्ये पोचलो आता. परेलचे गणपती करू. तर दादा दादा घेऊन जाईन आता, दर्शन देईन. चला चला आता चाललो.
या मध्ये राहायचो.
अच्छा.
तर चला. दादा पहिले इथंच राहायचा.
सांग ना भाई जरा तरी दाखव.
दादा सांग जरा माहिती सांग जरा.
नको राहायचं, नको बोलू, राहतो.
लाजत नाही कवाच.
राहतो राहतो बोलल्यावरती इथंच वाढेल.
नाही नाही, राहतो नको.
राहतो आता डोंबिवली राहतो, आता डोंबिवलीला फ्लॅट आहे, फ्लॅट आहे.
फ्लॅट आहे इथे आमचा.
चला प्रज्वल मामा काय बोलशील?
बाई बाई आपलं जेवण चालते, बघू आता बाईच्या एरिया आले आपण.
दर्शन झालंच पाहिजे ना.
शुभम बाईच्या एरियामध्ये आल्या, काही विषयच नाही भाई.
चला आता.
मला एवढं पण लाजू नको की आईच्या.
बोलता.
तर कुठं आणले गल्ली गल्ली घेऊन आले.
कुठे आलो काय माहित नाही.
बाबा बोलते चिखल हो, फुटलं डोकं. किडनॅप नका करू फक्त. बिल्डिंग बघा काय किती मोठे आहेत.
आम्हाला.
इकडे बघा, इकडे बघा किती मोठे आहे. आणि प्रज्वल मामा पहिल्यांदा ब्लॉग बनवतं, पहिला फर्स्ट ब्लॉग आहे वाटते. जमतं का ना का माहिती ना, आता बनवतो बाई. ट्राय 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 कर. हा ट्राय करत राहायचा. निघलो वाटतं बाहेर एकदाशी, आवाज यायला लागला गाड्यांचा, म्हणजे बाहेर निघलो. निघालो आता बाहेर डायरेक्ट. कुठे निघालो? प्रवेशद्वाराची इथे मुंबईचा राजा बॅक इथं तिथले प्रवेश द्वारची इथं निघालेलो आहे, बघू शकता. आणि जाऊ बघू कुठलं दर्शन करायचे आहे काय माहिती आपल्याला. आता दादा नेन तसं आता. तर खूप खूप क्राऊड आहे आणि बघू शकता तुम्ही काही खूप क्राऊड आहे इकडे. आणि मुंबईचा राजा असाच. दादा कसा काही नियोजन आपला आता?
भाई काय नियोजन आहे?
चला आता खूप गर्दी आहे.
मुंबईचा राजा बघूया आपण.
चला बघूया, खूप क्राऊड आहे बघू शकता. आता आणि इथे दादाच आहेत, दर्शनालाच असतात.
व्हिडिओ.
हा ब्लॉग दादा, ब्लॉग.
नीट घे, नीट घे,
दादा इथले सेवा वगैरे आहेत. तर चला पहिला आतमध्ये जाऊ, नंतर बघा दादाचे इथलेच फ्रेंड. दादा आपले डायरेक्ट आपले दादा चल चला चला बघूया. तर प्रवेश केलेला आहे. तर आतमध्ये किती गर्दी आहे काय माहिती, बघू शकता. डेकोरेशन वाव, अप्रतिम, एकच नंबर.
चला आता जाऊ आतमध्ये. चला आता झाले एंट्री. दादानी आपली एंट्री केली. मुंबईचा राजा बघूया. तर चला आता आतमध्ये आलेलो आहे. तर तिकडे लाईन लागलेली आहे. हर हर महादेव. तर बघू शकता थीम एक नंबर केलेलं आहे. आणि इथं आहेत आपली दादासा. लाईन भरपूर आहे पण आपल्याला दर्शन भेटतोय. चला दादा इथलाच आहे प्रॉपर म्हणून दर्शन आपल्याला पॉसिबल झालंय. आता एवढे गर्दीतून आपल्याला फक्त जायचं आहे काकी, एवढा तर जायलाच लागणार आहे काकी. आता जाऊ दे. बघू शकता बाप्पा मोरया मोरया. चला पुढे पुढे जाऊ आता हल्लो हल्लो आपण. गाईचा आता मुंबईचा राजा गणपती बाप्पा मोरया. बघू शकता. आता आम्ही चाललोय चरण दर्शन करायला. चला गाई चालू आहे. चला चालू बघू शकता. जय. बघू शकता मुंबईचा राजा. चला गणपती बाप्पा मोरया. खूप छान मूर्ती आहे बघू शकता. चला आता झाला दर्शन मस्त पैकी. दादानी दर्शन करून दिलं आपलं. चला मुंबईच्या राजाचं दर्शन झाला, खूप छान चरण दर्शन झाला. 5 का 10 मिनिटं गेले. आता काही गर्दी नाही, काही नाही. गर्दी आहे पण आम्हाला डायरेक्ट. चला बघू शकता डायरेक्ट मार्केटमध्ये निघलो. सर्व मार्केट आहे. चला खूप गर्दी आहे, खूप क्राऊड आहे, खूप क्राऊड आहे बघा. शिरा मार्केट एरियामध्ये निघालो. ये बुबू. चला दर्शन तर झाला, चरण दर्शन बंद केलं, परवा विसर्जन आहे म्हणून. आई यो सिल्वर मॅन भाई डेंजर काम. चला जाऊ आता. पाणीवाला टेन्शन नाही घ्यायचं. फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड आहे बघा. आपला मुंबईचे बाप्पांचा विसर्जन आपला बघू शकता. आता राजा तेजू छाया चाललोय दर्शनाला. इथला पण दर्शन घेऊ. दादानी आपल्याला घेतलाय आतमध्ये.
रस्त्याला मध्ये आम्हीच होतो.
तर बघू शकता.
असा थोडासा पुढे सरक ना, तिकडनं धक्का आहे ना.
गाईज, मूर्ती बघू शकता. आता आतमध्ये यायला भेटलेलं आहे. तर चला आता जाऊ. दर्शन झाला मस्त आहे की खूप छान दर्शन झाले आपले. दोन ठिकाणी दादा दर्शन छान झालेत आपले आता. चला, गणपती बाप्पा मोरया. चल दादा, धन्यवाद.
अरे भाई धन्यवाद. आणायचे तेवढे आज.
फुल क्राऊड आहे. दादानी दर्शन देऊन दिलं आपल्याला.
निनाद गावडे, निनाद गावडे.
चला, बघू शकता जत्रण आल्या, जत्रण. चला जत्रण आल्या. चला हर्षलला जत्रण आल्या. चला आकाश पाळण्यान. हे चला आकाश पाळण्यान. हे बघा जत्रा भरले म्हणजे मुंबईवाल्यांना. इकडं बघा, ये जत्रेन चिखलोन कोणी पडला तर कसा व्हायचा. चला आता जाऊया परेलचा महाराजा, परेलचा राजा दर्शन करून घेऊ. उभं पोरू यांचं बाबो नको मरतील. हे पिझ्झा पिझ्झा पहिले बनवून ठेवल्यान. हे पिझ्झा माशी पडली तर कवायचा पहिलाच. चला बघू शकता. चला जाऊ आतमध्ये आता बघूया. इथं पण एंट्री झालेली आहे आता. परेलचा राजा बघू शकता. आपल्याला सर्व इकडे भेटतो एंट्री. फटाफट फटाफट दर्शन घ्यायला भेटतील. असं दर्शन घेऊ मग आपण लालबागचं दर्शन घ्यायचा प्रयत्न करू. हे बघा, चला परेलचा महाराजा, परेलचा राजा, महाराजा नाही. दादा, दादा गणपती बाप्पा. चला GTV काही. चला आता एवढी लाईन चालू करायची आपल्याला. एवढी लाईन तर करायलाच लागेल बाप्पांचं दर्शन घ्यायला. चला एवढे लाईनीला लागू, दर्शन घेऊ मस्त की. चला परेलचा राजा बघू शकता.
रामाचा अवतार आहे, रामाचा. चला पुढे गाडा. समोरच बघा राम मंदिर आहे. जय श्रीराम मित्रांनो. चला, राम मंदिर आहे. याच्या व्हिडिओ काही खपत नाही.
ए काही फोटो काढ ना माझा.
2च मिनिटं. आता आले फ्रँकी, चीज फ्रँकी, मस्त खाऊन घेऊ. आता वाजले 3, 3 वाजता फ्रँकी. मग आपल्याला जायचं अजून लालबागच्या राजाला. तर थोडासा नाश्ता, जरा पेट पूजा आहे. सर्वजण करतात पेट पूजा, बघू शकता. चांगली बी लागले, चांगले आले आल्या जोर घेतले जोर. आई चला आता आलो लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वाराकडे. आपल्याला दर्शन सकाळी घ्यायचंय. चला बघा, चला चला. बघू शकता लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार. फोटो काढू. बघू शकता मॅक मामा भेटले. मामा कुठले कुठले गणपती?
काय किती वाजता निघला?
आम्ही निघालोय 10:30 आहे आपल्या इकडनं.
10:30 वाजता. कुठे कुठल्या कुठल्या गणपती गेले?
आम्ही मुंबईचा राजा हा केला, अजून परेलचा राजा केला.
हा बरं, लालबागचा राजा गेला का?
करायचंय.
चालू ना.
तुमचं झाला?
आम्ही नाही करणार लालबागचा राजा. ज्या दिवशी लालबागचा राजा आम्हाला बोलवणार त्या दिवशी आम्ही करणार. तोपर्यंत हे आम्ही प्रण घेतलाय का आम्ही लालबागच्या राजा दर्शनाला येणार नाही, कारण की खोटं धंदा चालू होत लालबागच्या राजाला, म्हणून आम्ही येणारच नाही लालबागच्या राजाला.
लय गर्दी आहे, लय गर्दी आहे, लय गर्दी आहे. दादासाहेब चला आता चाललो लालबागच्या राजाच्या दर्शनाला. दादा साहेब दादाचं घेऊन चाललो तर मागच्या रस्त्यातून का माहित नाही. चला जाऊ दर्शन घेऊ एकदाशी. वाजले किती वाजले काय माहिती, हे 5 वाजले बाई. चहा पियाला लोक उठतील. चला 5 5:30 वर 6 वाजेपर्यंत दर्शन होईल. 1 घंटा तरी लागल बरोबर. काय माहिती किती जात आहे. गर्दी तर खूप आहे लालबागला. समोर तर एंट्री कराल तर दर्शन भेटायला मुश्किल आहे. डायरेक्ट उद्या संध्याकाळच्या दर्शन, सकाळचे संध्याकाळचे ना रोजचेच दर्शन होईल मला तर वाटतं. चला रिक्षा चालू चालू. लय हवा सुटले, मस्त वातावरण आहे. असं वाटतं महाबळेश्वरला. काय बोलताय हर्षलदा? कशी इकडं बघा, काहीच नाही, लय गर्दी आहे लालबागला.
कोण का बोलायला नाही बेकार.
तरी तरी भेटला आपले नशीब होते दादाचे. दादा काय नाही, दादा बिझी आहे. तिथून बघा
फक्त टाइम सांगू नको किती वाजले आता.
काय ये 6:30 वाजले, 6:30 वाजले.
लय हालत बेकार होते इकडे. जाऊ द्या, मी पण पाहिजे, माझा पण फर्स्ट इयर आहे. खूप छान दर्शन झाला, बघू शकता. चला आता चरण दर्शन. चला, बघू शकता, फुल क्राऊड आहे आणि लालबागचे महाराज. हा हा. काहीच अक्षय मामा भेटलेला. झाला दर्शन मस्त की छान.
झाला झाला, मस्त झालं दर्शन.
आणि आहेत. चल दादा, चला आता दर्शन झाला. दादा कसं वाटतं?
मस्त वाटतं एकदम. गणपती बाप्पाला भेटल्याबद्दल छान वाटतंय.
लालबागच्या राजाचा. चला गणपती बाप्पा मोरया. खूप छान दर्शन झाला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
2 घंटे लाईनीत लागलो, चालतं 2 घंटे, नाही तर 12-12 तास, 24-24 तास अक्का लागायला लागतं. चला चला, झाला दर्शन मस्त पैकी.
चला, दर्शन झालेलं आहे मित्रांनो.
1 घंट्यात दर्शन झालं असेल आमचं ना. 1 घंटा गेला ना, 1-1.5 घंटा गेला म्हणजे प्रॉपर, पण छान दर्शन झाला एकदम मनासारखा. तर चला, काल रात्री 10:30ला निघालेलो, आता वाजले 9. घरी जाता जाता 12 वाजते. चला जाऊ आता घरी, जाम थकलो बाबा. धन्यवाद.
Thank you बा.
दादा, दादा लोकांनी खूप सपोर्ट केला. चल दादा धन्यवाद. दर्शन तर झालं एक नंबर.
एक घंट्यात दर्शन दिला पाहिजे.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.